नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर लगेचच सुरू करूया आपल्या व्हिडिओला. आज आपण या व्हिडिओमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच ceo या प्रमुख प्रशासकीय पदाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याची तरतूद ही जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या कलम चौऱ्याण्णव नुसार झाली. प्रत्येक जिल्हा परिषदेसाठी एक मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच ceo व एक किंवा अधिक उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच डेप्युटी ceo यांची तरतूद केली आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी हा भारतीय प्रशासन सेवेतील वरिष्ठ अधिकारी असतो. सीईओची निवड ही संघ लोकसेवा आयोग म्हणजेच यूपीएससी मार्फत केली जाते. सीईओची नेमणूक ही संबंधित राज्य शासनाकडून केली जाते. सीईओला वेतन हा राज्याच्या निधीतून दिले जाते. जिल्ह्यातील गटविकास अधिकारी हे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या नियंत्रणाखाली कार्यरत असतात. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याचे अधिकार व कार्ये पुढील प्रमाणे आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या समित्यांच्या बैठकांना उपस्थित राहणे. जिल्हा परिषदेच्या वर्ग एक, वर्ग दोनच्या अधिकाऱ्यांच्या दोन महिन्यापर्यंतच्या रजा मंजूर करणे. वर्ग एक, वर्ग दोनच्या अधिकाऱ्यांचे गोपनीय अहवाल लिहून शासनाकडे पाठविणे. जिल्हा परिषदेच्या वर्ग तीन व वर्ग चारच्या श्रेणीतील कर्मचाऱ्यांची नेमणूक करणे. अधिकारी वर्ग रजेवर असताना त्या जागी हंगामी नियुक्त्या करणे. जिल्हा परिषदेच्या फंडातून म्हणजेच जिल्हा निधीतून रकमा काढणे व त्यांचे वाटप करणे. जिल्हा परिषदेच्या कोणत्याही अधिकाऱ्याकडून तो कोणत्याही कामाबद्दलची माहिती, अहवाल वा हिशेब मागवू शकतो. जिल्हा परिषदेचे अंदाजपत्रक तयार करून ते स्थायी समितीस सादर करणे. जिल्हा परिषदेवर एकापेक्षा अधिक उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच डेप्युटी ceo असतात. त्यापैकी एकाची जिल्हा परिषदेचा सचिव म्हणून नियुक्ती करण्याचा अधिकार मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचा आहे. अशा प्रकारे आपण मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच ceo या प्रमुख प्रशासकीय पदाबद्दल माहिती जाणून घेतली. जर आपल्याला ही माहिती उपयुक्त ठरली असेल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.